नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे खूप स्वागत आहे. मी मोनिका. मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दसऱ्याविषयी संपूर्ण माहिती, दसऱ्याच्या दिवशीचा शुभ मुहूर्त व पूजाविधी सांगणार आहे. त्याचप्रमाणे शस्त्राची पूजा कशी केली जाते आणि सरस्वती पूजन कसे केले जाते, त्याचबरोबर सरस्वती चिन्ह कसे काढायचे हे देखील मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले. दसरा म्हणजेच विजयादशमी, विजयादशमी म्हणजेच अश्विन शुद्ध दशमी. नवरात्रानंतर म्हणजेच नऊ दिवस नवरात्र साजरे केल्यानंतर येणारा दहावा दिवस विजयादशमी. या दिवशी विद्येची देवता सरस्वती देवीची पूजा केली जाते. त्याचबरोबर अपराजिता देवीची देखील पूजा केली जाते. योद्ध्यांनी शस्त्रपूजन, व्यापाऱ्यांनी व्यापारासाठी प्रयाण व विद्यार्थ्यांनी विद्येची देवता सरस्वती देवीची पूजा केली जाते. एका पाटीवर सरस्वतीचे प्रतिकात्मक चित्र काढून त्याची पूजा मुलांकडून केली जाते. वेगवेगळी पुस्तके, वह्या, ग्रंथ याची देखील पूजा करतात. आधुनिक काळात लॅपटॉप, कॉम्प्युटर याच्या माध्यमातून काम होतात म्हणून याची देखील पूजा केली जाते. दिवशी सरस्वती पूजन, शस्त्रपूजन कसे करावे हे पाहूयात. सर्वप्रथम यासमोर रांगोळी काढून घ्यायची आहे. इथे सरस्वती पूजनासाठी काही पुस्तके तसेच सरस्वती चिन्ह एका पाटीवर काढून घेतलेले आहे आणि शस्त्रपूजनासाठी कात्री, चाकू, पकड हे घेतलेले आहे. सर्वप्रथम आपण दिव्याची पूजा करून घेऊयात. तर दीप प्रज्वलित करून त्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण प्रथम पूज्य गणेशाची पूजा करणार आहोत. कोणत्याही पूजा सुरू करण्याआधी गणपतीची पूजा केली जाते. तर गणपती स्वरूप एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला दूध पाणी दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे व त्यानंतर ते आपण एका विड्याच्या पानावर ठेवायचे आहे किंवा आसनावर थोड्याशा अक्षदा टाकून त्यावर आपण ही सुपारी ठेवून घ्यायची आहे. गणेश अभिषेक करताना गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणले तरी चालते. अज्ञानावर ज्ञानाने, वैऱ्यावर प्रेमाने व शत्रूवर पराक्रमाने विजय प्राप्त करण्याचा हा विजयादशमीचा सण अत्यंत शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी कोणतेही शुभ काम तसेच मोठमोठ्या वस्तू, सोने खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. गणेशाला हळद, कुंकू, अक्षदा वाहून घेऊयात, तसेच फूल वाहून घ्यायचे आहे. या दिवशी आपट्याच्या पानाची देखील पूजा केली जाते. आपट्याच्या झाडाला अश्मंतक असे म्हणतात. कफ व पित्त दोषावर आपट्याचे पान गुणकारी आहे असे म्हणतात, म्हणून त्याला वनराज देखील म्हणतात. तर आपण सरस्वती देवीच्या मूर्तीचे पूजन करून घेऊया. तुमच्याकडे सरस्वती देवीचा फोटो असेल तर तुम्ही फोटो देखील मांडू शकता. तर सरस्वती देवीला एका फुलाने पाणी दूध पाणी शिंपडून घ्यावे.
विद्येची देवता सरस्वती सोबतच सरस्वती चिन्हाची देखील पूजा केली जाते. दसऱ्याच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी गावाची सीमा ओलांडून जाण्याची प्रथा असते. सायंकाळी गावाची सीमा ओलांडून ईशान्य दिशेस जायचे. तेथील शमी व आपट्याच्या झाडाची पूजा करायची. तेथे अष्टदल रेखाटून त्यावर अपराजिता देवीची पूजा करायची असते. अपराजिता देवीला विजय प्राप्तीकरिता वर मागायचा असतो. आपट्याच्या झाडाबरोबरच शमीच्या झाडाची देखील पूजा करतात. असे म्हणतात, पांडव ज्यावेळी अज्ञातवासात निघून गेले होते तेव्हा त्यांनी त्यांची सर्व शस्त्रे शमीच्या झाडाखाली लपवून ठेवली होती. त्यामुळे विजयादशमीला शमीच्या झाडाची देखील पूजा करतात. शेतकरी देखील या दिवशी पहिले पीक घरी आणतो. सरस्वती पूजन करत करतच मी तुम्हाला थोडक्यात माहिती देखील सांगितलेली आहे. सरस्वती देवीला हळद कुंकू अक्षदा वाहिलेले आहेत, फूल वाहिलेलं आहे. त्यानंतर वस्त्रमाळ वाहून घेतलेली आहे. याचबरोबर आपण सरस्वती चिन्हाची देखील पूजा करणार आहोत. सर्वप्रथम गंध लावून घ्यायचा आहे. सरस्वती चिन्ह कसे काढायचे हे मी व्हिडिओच्या शेवटी दाखवलेले आहे. याचबरोबर सर्व पुस्तकांची, ग्रंथ, पोथी तसेच आपट्यांच्या पानाची पूजा करायची आहे. सर्व पुस्तकांना गंध लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर शस्त्रपूजनासाठी कात्री, चाकू, पकड याप्रमाणे वस्तू ठेवून त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. गंध लावून झाल्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यावीत. या दिवशी शेतकरी शेतातील मोठमोठी अवजारे त्याची पूजा करतात. अश्विन शुद्ध दशमीला रामाने रावणाचा वध केला होता, त्यामुळे या दिवशी रावण दहन देखील करतात. म्हणजे या दिवशी अहंकार व वाईट वृत्तीचे दहन करण्यात येते. वाईट वृत्ती, द्वेष, अहंकार याचा त्याग करण्याचा हा दिवस असतो. दसऱ्याच्या दिवशी दाराला झेंडूच्या फुलांचे व आंब्याच्या पानाचे तोरण बांधतात. घरातील वस्तूंना, गाड्यांना झेंडूच्या फुलाचे हार घालण्यात येते. सीमाउल्लंघनाला जाताना जे धान्य आहे ते धान्य घेऊन जातात, सर्व देवांना वाहतात, तसेच आपट्याची पाने वाहतात ग्रामदेवतांना. त्यानंतर घरी देवतांना वाहतात. सर्व मोठ्यांना आपट्याची पाने देऊन नमस्कार करतात, त्यांचा आशीर्वाद घेतात. त्याचप्रमाणे सर्व मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे आपट्याची पाने देऊन एकमेकांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या जातात. बरेच ठिकाणी सीमाउल्लंघनाहून आल्यानंतर भात व त्यावर थोडंसं गुलाल टाकून एका पोळीवर घेऊन ते ओवाळायचे आणि गरम पाण्याने पाय धुण्यास देतात आणि त्यानंतर घरात येऊन त्यांचे औक्षण केले जाते. आमच्याकडे करतात.
आपल्या घरी चालत आलेल्या परंपरेप्रमाणे सण साजरा करावा. एकीकडे माहिती सांगतच एकीकडे सरस्वती पूजन, शस्त्रपूजन झालेले आहे. तुम्ही बघू शकता. धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य दाखवलेला आहे, तर तुम्ही इथे गोडाचा कोणताही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर कापूर घेऊन कापराने आपण आरती करायची आहे. कापूर आरती करून मनापासून नमस्कार करायचा आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी वाहने, नवीन वस्तू, कोणतेही शुभ कार्य केले जाते. विजयादशमीच्या वेगवेगळ्या पौराणिक कथा देखील आहे. सर्व कथेनुसारच काय, एकंदरीत अहंकार आणि द्वेषाचा आणि वाईट वृत्तीचा त्याग करून सत्य व आनंदावर विजय मिळवला जातो. सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा असे म्हणत एकमेकांना सोनं देऊन अगदी आनंदाने हा दिवस साजरा करण्यात येतो. याप्रमाणे अगदी आनंदाने आणि उत्साहाने दसरा साजरा करा. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता आपण पाहूयात जे सरस्वती चिन्ह आपण काढलेले आहे ते कसे काढायचे. असे म्हणतात सरस्वती चिन्ह हे प्रथम परशुरामाने काढली आणि धारिणीने रेखाटली. सरस्वती प्रतिमेचे शिवत्रिकोण व शक्तित्रिकोण आहेत. शिवाय सरस्वती चिन्हात एक ते सात आकडे असतात. एक ते सात वेळा म्हणजे सप्तस्वर असे म्हणतात. तर हे सरस्वती चिन्ह कसे काढायचे तुम्ही पूर्णपणे या व्हिडिओमध्ये बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अगदी शास्त्रोक्त आणि सोप्या पद्धतीने आपण दसऱ्याविषयी माहिती, महत्त्व व पूजा पाहिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.